आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
NEET परीक्षेतील भ्रष्टाचाराची चौकशी करावी, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडीची मागणी. NEET परीक्षा ही देशातील एक अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. ती उत्तीर्ण झाल्यानंतर डॉक्टर होण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळतो. आपले मुलं डॉक्टर व्हावे असे प्रत्येक पालकाचे स्वप्न असते आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करावी लागते आणि कष्ट करून देशातील गरीब घटकातील मुलेही डॉक्टर होतात. गरिबांची मुलं डॉक्टर होऊ लागली तेव्हा श्रीमंत 28 लाख 50 लाख रुपयांना पेपर विकत घेऊ लागले. या घटिया व्यवस्थेचा निषेधार्थ बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आज 12 जुलै 2024 रोजी देशभरात धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील 36 जिल्हा मुख्यालयासमोर हे आंदोलन झाले आहे. त्यानुसार परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी लखन चव्हाण, प्रदेश अध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी महाराष्ट्र राज्य, गौतम झडे, विनोद आंबोरे, प्रमोद लाटे, दीपक शिंदे, रवी नरवाडे, सुभाष साडेगावकर, छत्रपती लोंढे, नितीन कांबळे, संजय सोनकांबळे, डॉक्टर लंगोटे, सुनील शिंदे, शिवाजी नेटके, नागेश खंदारे, अनिल साळवे, दिनेश साळवे, ॲडव्होकेट कणकुटताई, ॲडव्होकेट श्रद्धा दुतमल आदींची उपस्थिती होती.
लाख 50 लाख भरू शकत नाही आहेत. म्हणून या देशामध्ये उच्च नीचतेची व्यवस्था पुन्हा निर्माण करण्याची, गैरबराबरीची व्यवस्था पुन्हा निर्माण करण्याचा सिस्टम सुरू झालेला आहे. म्हणून ही जी धांदली झालेली आहे, या धांदलीमध्ये जे केंद्राचे केंद्रीय मंत्री आहेत धर्मेंद्रजी, यांनी याच्यामध्ये राजीनामा दिला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारचे बी जे बी कोणी याच्यामध्ये मंत्री आणि सगळे लोक जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्या सर्व लोकांना जे CBIच्या कटघऱ्यामध्ये घेतलं पाहिजे. सुप्रीम कोर्टाचं काल म्हणणं आलं 10 तारखेच्या हिअरिंगमध्ये या केसवर की मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झालेला नाही. अरे, पंजाबमध्ये गोंधळ झाला आहे, हरियाणामध्ये झाला आहे, गुजरातमध्ये झाला आहे, राजस्थानमध्ये झाला आहे, महाराष्ट्रामध्ये झाला आहे. जवळपास भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये NEETचा गोंधळ झाला आहे आणि सरकार म्हणत आहे, सुप्रीम कोर्ट म्हणत आहे की गोंधळ नाही झाला. त्या सुप्रीम कोर्टाला देखील आम्हाला म्हणायचं आहे की तुम्ही हे पुरावे घ्या आणि लवकरात लवकर याच्यावर योग्य ते निर्णय द्या. म्हणून हे आंदोलन आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून देशभरात करत आहोत.